नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला माहितीच असेल की आषाढी वारी सुरू झालेली आहे आणि आम्हीसुद्धा आता माऊलींची पालखी प्रस्थान होणार होती म्हणून निघालो होतो. बघा, आमच्या छोट्या वारकरीसुद्धा यात सहभागी झालेले आहेत आणि आनंदाने आम्ही निघालो आहे.
जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त वारकरीच दिसत होते आणि तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या ठिकाणाहून वारकरी यामध्ये सहभागी होतात.
त्यानंतर आम्ही पोहोचलो घाटावर आणि इथे बघू शकतात तुम्ही, अगदी दूर दूरपर्यंत नुसती गर्दीच दिसत होती. मुंग्यांसारखे लोक दिसत होते, एवढे प्रचंड गर्दी झालेली होती आळंदीमध्ये. आणि इथे बघू शकतात तुम्ही की म्हणतात की माऊलींचे पालखी जेव्हा प्रस्थान होते तेव्हा साक्षात पांडुरंग यांना घ्यायला येतात आणि त्यामुळे सगळ्यांनाच एवढा आनंद होतो की तो कळससुद्धा नाचू डोलू लागतो आणि तेच बघण्यासाठी इथे एवढी गर्दी जमलेली होती आणि सगळ्यांचं लक्ष फक्त कळसाकडे होतं. आणि फायनली नंतर मग दिंडीचं प्रस्थान झालं आणि आम्ही नंतर पुढे निघालो. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी छोटे छोट्या वारकऱ्यांचं सुद्धा एवढं जल्लोषात वाजवणं ते चालू होतं. खूप खूप म्हणजे खूप जल्लोष असं बघून आपल्याला एकदम भावूक होतो आपण खूप, की लोकांना किती ती पांडुरंगाची आस आणि काय किती लोक म्हणजे खूप लोक नुसते जल्लोषात आनंद, त्यांना फक्त पांडुरंगाची आस लागलेली असते आता. आणि तुम्ही बघू शकता टाळ वाजवत पाऊले खेळत नुसते लोक निघालेले आहेत आणि खूप आनंदाचा सोहळा आहे. आयुष्यात एकदा तरी हा अनुभव घ्यायलाच पाहिजे. आणि फायनली आता माऊलींचं प्रस्थान झालेलं आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता आता 15 दिवस आळंदीमध्ये अजिबात करमणार नाही. एकदम भकास असं वाटतं जेव्हा आपण मागे बघतो की एवढी भरमसाठ गर्दी 2 दिवस आणि त्याच्यानंतर आता कोणीच म्हणजे कोणीही दिसत नाही रस्त्यावर, तेव्हा एकदम असं उदास वातावरण होऊन जातं. आपण माऊलींच्या छत्रछायेखाली राहतो आणि तेच इथे नसतील तर मग आपल्याला तरी कसं करमणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.